प्रेमात पळून गेलेल्या प्रेयसीचे लावले स्वामी विवेकानंद पोलिसांनी लग्न. लातूर, दिनांक चौदा मे. शहरातील स्वामी विवेकानंद पोलीस ठाण्याअंतर्गत असलेल्या रामगीर नगरातून पळून गेलेल्या प्रेयसीचे तिच्याच प्रियकरासोबत दिनांक चौदा मे रोजी पोलीस ठाण्यातच शुभमंगल उरकण्यात आले आहे. दिनांक तेवीस एप्रिल रोजी स्वामी विवेकानंद पोलीस ठाण्याअंतर्गत हरवलेल्या मुलीचे वडील लाला केरबा कांबळे, वय पंचेचाळीस वर्ष, राहणार रामगीरनगर लातूर यांच्या फिर्यादीवरून दाखल मिसिंग क्रमांक तेवीस ऑब्लिक दोन हजार चोवीस गुन्ह्याप्रमाणे दिनांक एक मे रोजी police head constable R D Jadhav यांनी तपास करून मुलीला ताब्यात घेतले. ताब्यात घेतलेल्या मुलीचे नाव स्नेहा लाला कांबळे, वय वीस वर्ष, राहणार रामगीरनगर लातूर असे आहे. ती स्वखुशीने तिला आवडत असलेल्या अनिकेत निवृत्ती मस्के, वय बावीस वर्षे, राहणार धानोरा बुद्रुक, तालुका अंबेजोगाई, जिल्हा बीड या मुलासोबत गेल्याचे समजले. यावरून मुलीच्या आई वडिलांना समक्ष विचारपूस केली असता मुलीच्या आई वडिलांनी लग्नास सहमती दर्शवली. मात्र हे लग्न पोलिसांसमक्ष पोलीस ठाण्यातच पार पडावे असा आग्रह धरला व मुलीचे मामा मुलाचे मामा यांच्या विनंतीवरून पोलीस निरीक्षक वैजनाथ मुंढे यांच्या मार्गदर्शनात स्वामी विवेकानंद पोलीस ठाण्यातच दिनांक चौदा मे रोजी सायंकाळी पाच वाजता शुभमंगल उरकला आहे. यावेळी मुलीच्या मामाने मणी मंगळसूत्र, जोडवे, पैंजण, नवीन कपडे, साडी, फुलांचे हार आणले होते. तर मुलगा व मुलगी यांच्यासोबत उपस्थित नातेवाईकांच्या साक्षीने हे लग्न पार पडले. यावेळी police head constable G R Yadav, पत्रकार नेताजी जाधव, उमेश कांबळे, सामाजिक कार्यकर्ते नितीन लोखंडे, मुलाचे मामा लाला वसंत काळुंके व मुलीचे मामा कुमार केरबा कांबळे यांची प्रमुख उपस्थिती होती. तर मुलीचे नातेवाईक वडील लाला केरबा कांबळे, आई उषा लाला के कांबळे, सागर कांबळे, सीमा कांबळे, भागाबाई देडे, स्वाती नाना कांबळे, बबलू कांबळे, निलेश मस्के, अश्विन कांबळे यांची व मुलीकडील नातेवाईक आई सुनंदा वसंत काळुंके, रुक्मिण अशोक रंदवे, अभिषेक निवृत्ती मस्के, रामदास सोपान घोडके व बापू वैजनाथ तोरे हे उपस्थित होते.
चालू घडामोडी व लाईव्ह कार्यक्रम पाहण्यासाठी आत्ताच लातूर नेता न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकला पाहत असाल तर आमच्या फेसबुक पेजला फॉलो करा.